शिंगवे येथील गोरडेमळा येथे ज्येष्ठ दाम्पत्य राहत असलेल्या घरात अज्ञात तीन चोरट्यांनी घुसून ज्येष्ठ महिलेच्या गळ्यातील सोन्याची माळ व पाकिटातील रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून पारगाव पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. गोरडेमळा येथे गजानन बबन गोरडे व तुळसाबाई गजानन गोरडे हे दोन वृद्ध दाम्पत्य राहत असून त्यांची मुले कामानिमित्त बाहेर राहतात. पहाटे 2-2:30च्या दरम्यान एका चोरट्याने दरवाजाच्या वरील बाजूने त्यांच्या घरात प्रवेश करत दरवाजाची आतील कडी काढली व इतर दोन चोरटे घरामध्ये शिरले. चोरट्यांनी काही पिशव्यांची उचकापाचक करून दुसऱ्या खोलीत प्रवेश करून कपाट उघडले. त्यावेळी कपाट उघडल्याचा आवाज झाल्याने तुळसाबाई गोरडे उठल्या. त्यांनी पती असलेले बाबांना आवाज दिल्यानंतर बाबाही जागे झाले. मात्र त्याचवेळी बाबांच्या उशाशी तसेच पायथ्याशी दोन चोरटे उभे होते. त्यांच्या हातात काहीतरी शस्त्र होते. कपाटात उचकापाचक करणारा चोरटा बाहेर आला व त्याने तुळसाबाई गोरडे यांच्या गळ्यातील सोन्याची माळ हिसकावून अंधाराचा फायदा घेत पळून गेले. चोरट्यांनी पळून जात असताना दरवाजाला बाहेरून कडी लावत दरवाजा दोरीने बांधून ठेवला. चोरटे गेल्यानंतर ज्येष्ठ व्यक्ती गजानन गोरडे यांनी वस्तीवरील आजूबाजूच्या लोकांना आवाज देत चोरी झाल्याचे सांगितले. पारगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. तालुक्याच्या पूर्व भागात चोरीच्या घटना वाढल्या असून काठापूर येथे चोरी झाल्यानंतर वळती काटवान वस्ती आणि शिंगवे या ठिकाणी चोरी झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. चोरट्यांनी ज्येष्ठ नागरिक राहत असलेली घरे लक्ष्य केल्याने ज्येष्ठ नागरिकांच्या निवासस्थानाची असुरक्षितता वाढल्याचे दिसून येते. पारगाव पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली.
ते कधी आल्यानं काही मला त्याचं भासच नाही. त्यांनी उशाचा मोबाईल नेला माझा, पिशव्या नेल्या, गोळ्याची औषधं नेली आणि ती दारातून कशी आली तेही मला काही माहिती नाही. पण कपाट वाजलं म्हणून मी उठून बसले. मला उतरता येईल आणि बसता येईल, ते ऑपरेशन झाल्यामुळे गुडघ्याचं. आणि अरे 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 म्हणून म्हातारं झोपून राहिलं, लई चांगलं झालं. नाही ती म्हाताऱ्याचा कार्यक्रम लागला असता रे आल्या बा महाराजा, काय काय पाहिलं असतं.
चोरटी किती होती?
तिघ जण बघितली मी, तिथं दोन आणि हा मागून येऊन गळ्यातलं वढून मग पळाला. मग बाहेरचा नाही आपण पाहिलं. म्हातारं म्हणते चौघ जण होतं पण तिघ जण.
ते काय ते पिशी थोडा
आणि
हा.
बाहेर नेऊन एक जण उचकीत होता.
चावी त्याच्यात होती आणि ती पिशवी नेली आणि डब्यातली चावी काढून कपाट उघडली होती आणि खाली तिथं सारून देतो आता आम्ही असं माहिती आहे का.
ते काय ती पिशी
कपाटातून काय नेलं?
कपाटातून तसं तेवढेच नेलं मागते पैसे, आधार कार्ड, पॅन कार्ड, ते ओळखपत्र, मोबाईल इथं तिकडं गावाला तामटा सुरीत गाव.
तामटा सरी सापडला.
आणि शेवा तर ती पिशवीच पळावली माझी ढवळी पिशवी.